नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे अवकाली आहे 1150 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 800 रुपये, सर्वसाधारण 700 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर अवकाली आहे 22,245 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती अकोला अवकाली आहे 660 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर अवकाली आहे 5363 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.